हायकोर्टाने मराठा आरक्षण आंदोलन जे जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली हायकोर्टामध्ये आंदोलन सुरू आहे, सरकारने अगोदर जे काही हदगाईला आंदोलक आले म्हणून हायकोर्टाकडे मोर्चा वळवला. हायकोर्टात आंदोलनाच्या विरोधात सरकारनंच त्यांचे काही चेले चपाट्यांना पाठवून आंदोलन कसं दडपता येईल याचा प्रयत्न केला. काल रविवारी म्हणजे बघा एक सप्टेंबरला सुट्टी असताना सुद्धा स्पेशल कोर्टामध्ये हे तातडीची सुनवाई म्हणून प्रकरण घेण्यात आलं आणि माननीय हायकोर्टाने मनोज जरांगे पाटील सहित सगळ्या आंदोलकाला जे काही आझाद मैदान परिसरातील रस्ते आहेत, प्रमुख रस्ते, ते खुले करण्यासाठी माननीय न्यायालयाने परवानगी दिली. चार पाच तासामध्ये जरांगे पाटलांनी त्यांच्या लोकांना सांगितलं सुद्धा. आंदोलन तिथंच थांबलंय का? का हायकोर्टात हे सगळी लोक गेली? तर ज्यांनी हुल्लडबाजी केली, ज्यांनी सीएसटी वर गोंधळ घातला, ज्यांनी रस्त्यावर गोंधळ घातला, ज्यांनी संपूर्ण ट्रॅफिक बंद पाडली, ज्यांनी सिग्नलच्या लोखंडी पोलवर चढले, काही जण सिग्नलच्या लोखंडी पोलवर जात जात आता तिथल्या कॅमेऱ्याच्या पण त्या ठिकाणी पोलवर चढले, वर झेंडे बांधले. जर माननीय हायकोर्टासमोर या सगळ्या गोष्टी की या लोकांनी एकदा सांगितलंय दारूच्या बाटल्या सापडल्या, दुसऱ्या बाजूला सांगितलं की यांनी रस्त्यावर घाण केली, रस्ते जाम केले, तिसरं सांगितलं की मुंबई ही आर्थिक राजधानी आहे, ती बंद करून चालणार नाही, चौथं सांगितलं की सगळे रेल्वे स्टेशन यांनी ताब्यात घेतले, पाचवं सांगितलं हे स्टॉक एक्सचेंज आहे, ताज आहे किंवा इतर जी जी महत्वाचे ठिकाणे आहेत आंदोलक फिरायला म्हणून जातात आणि उघडे नागडे किंवा आंदोलक आंदोलकाच्या स्टाईलनं हे करतात. शहरांमधली शहाणी सुरती ते फॅशनच्या नावाखाली उघडे नागडे फिरले तरी चालतं, पण इथं आंदोलक म्हणून त्यांची कुठलीही सोय मुंबई महानगरपालिकेने किंवा प्रशासनाने केलेली नसल्यामुळं ते वाटेल तिथं आंघोळ करतायत, वाटेल तिथं ते फ्रेश होतायत किंवा झोपतायत वगैरे. तर याच्यावर आक्षेप घेऊन सरकारनं या विरोधामध्ये किंवा त्यांच्या लोकांकडून हायकोर्टाकडून मनोज जरांगेंचं आंदोलन हायकोर्टाने बघा कसा गेम केला की त्यांना रस्ते खुले करायला लावले. लोकांनी रस्ते खुले म्हणजे गाड्या सगळ्या ज्या आहेत त्या एका नियोजित म्हणजे एपीएमसी मार्केटमध्ये असेल किंवा नवी मुंबईच्या तिकडे असेल तिकडे गाड्या तुम्ही पार्किंग करा, शहरात सिटीमध्ये मुंबईमध्ये नको. तेही ऐकलं, हळूहळू कमी होतील. आता लगेच सकाळी आज दुसरी नोटीस पाठवली, आझाद मैदान खाली करा, पोलिसांनी नोटीस घेऊन आले. याचा अर्थ काय, ज्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महोदयांनी आणि सरकारने या मराठा आंदोलक जर आझाद मैदान पाच हजाराची तुम्ही परवानगी देताय आणि जर बसत नसतील आणि लोक जर पाच पन्नास हजार आले असतील किंवा लाखभर आले असतील, तर मग या लोकांना तेवढं क्षमता असणारच सभागृह किंवा ग्राउंड एखादं दिलं पाहिजे किंवा स्टेडियम दिलं पाहिजे. आज मुंबईमध्ये स्टेडियम नाहीत का? द्या ना वानखेडे स्टेडियम, अजून कुठली जागा द्या, परंतु त्यांची स्वतंत्र जागी त्या ठिकाणी नियोजन किंवा त्या ठिकाणी सोय केली पाहिजे, तशी केलेली नाही. आता सकाळी पोलीस मुंबई पोलीस नोटीस घेऊन आले, काल सांगितलं रस्ते खुले करा, आता पोलीस सकाळी म्हणतायत एक वाजेपर्यंत, आतापर्यंत तुम्ही आझाद मैदान खाली करा. मग आंदोलन करायचं नाही का? का का नोटीस पाठवली? तर आजची परवानगी जरांगे पाटलांना नाही. याचा अर्थ असा आहे बांधवांनो, या सगळ्यांना ठरवून आंदोलन टार्गेट करायचंय, आंदोलन मोडीत काढायचंय. एका बाजूला शासन काहीतरी धावपळ करताना दिसतंय, पण दुसऱ्या बाजूला मात्र सरकारला हे आंदोलन यशस्वी होऊ द्यायचं नाही यासाठी सुद्धा प्रयत्न केला जातोय, तो फार दुर्दैवी आहे. आणि याच्याकडे महाराष्ट्राचं लक्ष वेधणं गरजेचं आहे, कारण ह्या गोष्टी ह्या सरकारला ह्या विचार करायला लागणारे आहेत. माननीय न्यायालयाने एक नोटीस पाठवली, आदेश पाळला. जरांगे पाटलांनी सुद्धा रात्री स्पष्ट सांगितलं, जो कोणी हुल्लडबाजी करेल, गाड्या रस्त्यावर लावेल किंवा सार्वजनिक वाहतुकीला अडथळा येईल किंवा मालमत्तेचं जो कोणी नुकसान करेल तो आमचा नाही, त्यांनी आंदोलनातून निघून जावं किंवा पोलिसांनी त्यांना वाटेल ती कारवाई करावी, पण तसं आमचा कोणी करणार नाही, आमच्या पोरांना कोणालाही हात लावायचा नाही. आणि लोकांचा प्रचंड विश्वास जरांगे पाटलांवर आहे, त्यांच्या शब्दाला ते प्रमाण मानतात, म्हणून सगळे पोलीस अधिकारी सहित, प्रशासनासहित, सगळ्या सरकारसहित त्यांच्या पायापाशी येऊन आजी माजी सत्ताधारी विरोधी सगळे नेते जर येऊन बसत असतील, मला असं वाटतं त्या आंदोलनाकडे गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. मग असं असताना तुम्ही आझाद मैदान सोडायला काय लावता, का नोटीस देता? याचा दुसरा अर्थ असा आहे की ते आंदोलन कदाचित थांबलं पाहिजे. मुंबई वेठीस धरली नाही पाहिजे, पण मराठ्यांनी सरकारला सुद्धा वेठीस धरलं नाही पाहिजे, असा काहीतरी डाव शिजतोय. आम्ही तुमच्याशी चर्चा करायला कुठं तयार नाही म्हणतायत ते, आम्ही तुम्ही आंदोलन सोडा आपण ठरवू काय ते, पण हे सगळं बोलाचाच भातन बोलाची कडी आहे. आणि हे जरांगे पाटील सहित सगळ्यांना माहिती आहे की हे नुसतं बोलबज्जन करतात, वेळ काढूपणा करतात, आपल्या मागण्यांना न्याय देणार नाहीत. म्हणून ते म्हणले माझा जीव गेला तरी हरकत नाही, मला गोळ्या घातल्या तरी हरकत नाही, मी आझाद मैदान काय सोडत नाही. आणि असं म्हणल्यानंतर बुडबुडे सरकारच्या खाली आले आणि सरकारला आता काय करावं हा फार मोठा जटिल प्रश्न त्यांच्या समोर पडलेला आहे. पण मला एवढंच या माध्यमातून म्हणायचंय, सरकार जर एवढं म्हणजे भित्र असेल, आरक्षण देण्याची मुख्यमंत्र्याच्या हातामध्ये जर सगळे पॉवर्स असतील आणि ते विरोधी पक्षात होते त्यावेळेस मुख्यमंत्र्याच्याच हातात आहे असं म्हणत असतील, तर मग आता त्याच पदावर त्याच खुर्चीवर असा वेगळा काय त्या ठिकाणी नियम निघालाय की जो मुख्यमंत्री मराठ्यांचं ते म्हणणं घराणं पूर्ण करू शकत नाही, मागणी मान्य करू शकत नाही. याचा अर्थ ही दुतोंडी लोक आहेत, सत्तेत नसल्यानंतर एक बोलतात आणि विरोधात विरोधक त्या ठिकाणी असल्यानंतर आणि स्वतः सत्तेत असल्यानंतर वेगळं बोलतात. हा सगळा तमाशा आहे. म्हणजे विरोधात असल्यानंतर सरकारवर टीका करायची आणि सत्तेत असल्यानंतर मागणी पूर्ण नाही करायची. हा जो पंतांचा गेम आहे किंवा जो डाव आहे त्याला मराठे अजिबात गाफील नाहीत किंवा म्हणून सगळ्यांनी ठरवलंय की जरांगे पाटलांनी सांगितल्याशिवाय आझाद मैदानच काय, तो मांडव सुद्धा सोडायचा नाही, म्हणून तिथं ठाण मांडून बसलेत. परंतु आझाद मैदान सोडण्याच्या आदेशावर किंवा आझाद मैदान सोडण्याचा आदेश आलाय, आता जरांगे पाटील काय करणार, आंदोलक काय करणार याच्याकडे फार मोठा म्हणजे पेच प्रशासनासमोर तर आहेच आहे, परंतु आंदोलकासमोर सुद्धा आहे. आणि या सगळ्या प्रेशरमुळं किंवा या सगळ्या ताणतणावामुळं जे काही आठवं आमरण उपोषण जरांगे पाटलांचं पाचव्या दिवशी त्या ठिकाणी सुरू आहे, त्याच्यामध्ये जर त्यांना त्यांच्या शरीराला किंवा काही म्हणजे मागं पुढं झालं तर हे किती अति दुर्दैवी गोष्ट आहे. आणि हे खरं तर तो मराठ्यांचा संताप किंवा तो राग ह्या सरकारला किती भारी पडेल हे वेगळं सांगायची गरज नाही. एवढं सगळं होत असताना तिकडं ओबीसी परत साखळी उपोषणावर बसलेले आहेत, ओबीसी परत महाराष्ट्रामधला आक्रमक झालेला आहे, म्हणजे ते आमच्या वाट्याचं अजिबात द्यायचं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि इकडे मराठी तर ओबीसीतूनच आरक्षण मागतायत, म्हणजे एका नाण्याच्या दोन बाजू आणि खणखणीत नाणं असा प्रकार महाराष्ट्रासमोर झालेला आहे आणि तो विचार करायला लावणार आहे, एवढं मला या ठिकाणी म्हणायचंय. परंतु सरकार अत्यंत निर्दयी, दुटप्पी आणि आरक्षण विरोधी वागतंय एवढंच या माध्यमातून सांगतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. तुमच्या काय मनात आहे, मी म्हणतोय ते खरंय की खोटं आहे, सरकार निर्दयीपणे वागतं का, सरकारला आरक्षण द्यायचं की नाही, हे नक्की मला खाली कमेंट करून सांगा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, लोकांपर्यंत पाठवा. जय शिवराय.